आत्ता माझ्यासमोर आहे ना, दोन तीन लेडीज गेल्या, त्यांच्याकडनं 5-5 रुपये घेतले गेले आणि मी लक्ष देऊनच होती आणि त्यांना पैसे घ्यायचेच नव्हते त्यांचे. तो काहीच बोलत नाही. जो तिथं कर्मचारी ठेवलेला आहे तो जेंट्स आहे. जेंट्स काय आतमध्ये काय घाण केली काय नाही केली हे सांगू शकत नाही, म्हणून तिथं जेंट्स कर्मचारी नको आहे. तिथं फक्त महिला वर्गच असला पाहिजे. आणि शिवाय जे 5-5 रुपये घेतात तर ते विचारत सुद्धा नाही का तुला संडासला जायचं आहे का लघवीला जायचं आहे. असे हजारो लोक दिवसभरातून लघवीला तिथं महिला वर्ग जातात. कॉलेजच्या मुली असेल, सकाळची गर्दी असते, कॉलेजच्या मुली असेल, येताना 5 वाजता पण बस सुटल्या, बसची वेळ असते तेव्हा पण कितीतरी गर्दी असेल तिथे. आणि भरपूर असे 5-5 रुपये करून हे कितीतरी जमा करतात पैसे. आणि इथे कॉन्ट्रॅक्ट जो बेसवर आहे त्यांनीच साफसफाई करायला पाहिजे की ते असे म्हणतात की घाण करतात. अरे जनताला घाई असते, जनता जात असेल, घाण करत असेल तर कॉन्ट्रॅक्टर कशाला ठेवला इथं? तो पैसे घ्यायला ठेवलाय का? आत्ता माझ्यासमोर 3-4 जणींचे पैसे घेतले त्यांनी 5-5 रुपये. बोलायचे.
मी आशा चव्हाण, नारायणगाव मनसे शहर अध्यक्ष. तिथं बघा, मी आता गेले होते लघवीला जायचं म्हणून 5 रुपये मागितले. या दोन मुली, एवढ्या या दोन मुली यांच्याकडनं 5 रुपये घेतले. त्यांना सांगितलं लघवीला जायचं तरी पण ते 5 रुपये घेतात. आणि मेन गोष्ट म्हणजे इथं शाळेच्या कॉलेजच्या तरुण मुली असतात, त्या तरुण मुली लाजतात, त्यांना टॉयलेटला जायचं का लघवीला जायचं हे सांगायला त्यांना लाज वाटते. आणि ते जेंट्स लोकांना कसं सांगणार? त्यासाठी आमची मनसेतर्फे विनंती आहे का इथं महिला महिला कर्मचारी पाहिजे आणि ते बी उद्याच पाहिजे. नमस्कार.
त्यांनी कुठून पैसे आणायचे 5 रुपये? आज 5 रुपये छोटी गोष्ट नाही. आज मी मांजरवाडीला जाते, 9 रुपयात मी जाते, तेच 5 रुपये गेले, माझ्याकडे खाली 4 रुपये उरले. उरलेले 5 रुपये आम्ही बसवाल्यांना कुठून द्यायचे?
आज मनसेच्या तर्फे या तुमच्या प्रश्नावरती आंदोलन केलं गेलं आणि त्यांना सांगितलेलं आहे, तर तुमची काय प्रतिक्रिया त्याबद्दल?
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की नक्कीच आपले मकरंद भाऊ असतील ते नक्कीच यावर काहीतरी उपाययोजना करतील आणि त्यांनी ती करावी एवढीच माझी त्यांना.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय! महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय!